गावातला साधा शेतकरी बाप गंगाधर आणि त्याची चिमुकली पण हळवी मुलगी श्रेया. आई लवकर गेल्यामुळे बापानेच तिचं आईसारखं प्रेम दिलं. सकाळी नाश्ता करून शाळेत पाठवणं, दप्तर पाठीवर घालणं, संध्याकाळी तिच्या वाटेकडे डोळे लावून बसणं, हे त्याचं रोजचं जीवन. शाळेत श्रेया हुशार होती, पण कॉलेजसाठी पैसे नव्हते. बापाने शेतीतली शेवटची बिघा जमीन गहाण ठेवली. तिनं काहीच विचारू नये म्हणून हसऱ्या चेहऱ्याने तिची फी भरली. शहरात शिकायला गेलेल्या श्रेयाला कधीच तो रडताना दिसला नाही. पण ती गेल्यावर दररोज तिच्या खोलीत रात्र काढणारा बाप हळूहळू एकटं पडत गेला. पाच वर्षांनी ती डॉक्टरी शिकून गावात परतली. हातात सन्मान, डोळ्यात पाणी आणि हृदयात ओल. बापाच्या त्या पाठीवर तिनं हात ठेवला आणि म्हटलं, बाबा, आता तुझ्या हातावरचा हात मी बनते. त्या दिवशी गंगाधर पहिल्यांदाच रडला, मूकपणे, कोणताही शब्द न बोलता. कारण त्याच्या डोळ्यांमधून अभिमान, प्रेम आणि समाधान वाहत होतं.